नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही पाहत आहात Marathi GK answer and question. आजचा आपला टॉपिक आहे इतिहासवर आधारित संपूर्ण जनरल नॉलेज, म्हणजे संपूर्ण स्पर्धा परीक्षांमध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्न आणि उत्तरं. चला तर सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. हे जे इतिहासवर आधारित प्रश्न आणि उत्तरे घेतलेले आहेत हे वारंवार सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जातात. त्याच अनुषंगाने टॉप 100 क्वेश्चन ॲन्सर मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहेत. प्रश्न आहे, शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, रायगड या किल्ल्यावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला होता. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस ओळखले जाते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गोपाळ कृष्ण गोखले यांना महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु म्हणून असे ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, तिसरे इंग्रज मराठा युद्धातील मराठ्यांचा सेनापती कोण होता? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बापू गोखले हे तिसरे इंग्रज मराठा युद्धातील मराठ्यांचा सेनापती होता. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, BC Rajagopalachari हे स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल होते. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, तोरणगड. स्वराज्याचे तोरण शिवरायांनी याच किल्ल्यापासून बांधले होते. पुढचा प्रश्न आहे, दत्त महात्मा हा 7000 ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वासुदेव बळवंत फडके यांनी दत्त महात्म्य हा 7000 ओव्यांचा ग्रंथ लिहिला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? तर याचं बरोबर उत्तर आहे 1858 सालापासून भारताचे गव्हर्नर जनरल व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागलेत. पुढचा प्रश्न आहे, माँसाहेब जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव काय होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लखुजीराव जाधव.
हे नाव माँसाहेब जिजाऊ यांच्या वडिलांचे होते. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी सुरू केला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1997 साली, 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह सुरू केला होता. पुढचा प्रश्न आहे, इंग्रजांनी भारतात त्यांचे शासन असताना कशाच्या लागवडीस प्रोत्साहन दिले नाही? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, भात आणि गहू या लागवडीसाठी इंग्रजांनी भारतात त्यांचे प्रशासन असताना दिले नाही. मित्रांनो, या व्हिडिओचं जर तुम्हाला या इतिहासावरील प्रश्न आणि उत्तराची PDF पाहिजे असेल तर स्क्रीनवरती आपला नंबर दिलेला आहे, त्यावरती व्हॉट्सअपवरती संपर्क साधायचा आहे. तुम्हाला या इतिहासावर आधारित प्रश्न आणि उत्तराची PDF मिळून जाईल. पुढचा प्रश्न आहे, बॉम्बे ठाणे रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1853 साली बॉम्बे ठाणे रेल्वे सुरू झाली. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रयतवारी महसूल पद्धतीने शेतकरी जमीन मालक बनले होते. पुढचा प्रश्न आहे, बारडोली सत्याग्रह डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली झाला. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सरदार पटेल यांच्या नेतृत्वाखाली बारडोलीचा सत्याग्रह झाला होता. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 19 फेब्रुवारी 1660 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. पुढचा प्रश्न आहे, चले जाव चळवळीतील भूमिगत चळवळीचे नेतृत्व कोणी केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जयप्रकाश नारायण यांनी चले जाव चळवळीतील भूमिगत चळवळीचे नेतृत्व केले होते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात स्वातंत्र्य लढ्यातील तुफान सेना स्थापन झाली होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सातारा या जिल्ह्यातील स्वातंत्र्य लढ्यातील तुफान सेना स्थापन झाली होती. पुढचा प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1873 साली सत्यशोधक समाजाची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न आहे, 1905मध्ये लंडन येथे होमरूल सोसायटीची स्थापना झाली, कोणी केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, श्यामजी कृष्ण वर्मा यांनी 1905मध्ये लंडन येथे होमरूल सोसायटीची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी शिवाजी महाराज छत्रपती झाले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1674 साली शिवाजी महाराज हे छत्रपती झाले होते. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश या ठिकाणी प्रथम इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी स्थापन करण्यात आली. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, खरगपूर या ठिकाणी प्रथम इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीची स्थापना करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतीय वैज्ञानिक अभ्यास परिषदेची स्थापना डॅश डॅश येथे करण्यात आली. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कलकत्ता येथे भारतीय वैज्ञानिक अभ्यास परिषदेची स्थापना करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, न्यू इंडिया वर्तमानपत्र खालीलपैकी कुठल्या देशामध्ये सुरू झाले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, इंग्लंड या देशामध्ये न्यू इंडिया वर्तमानपत्र सुरू झाले होते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय भाषेतून प्रकाशित होणारे पहिले वृत्तपत्र डॅश डॅश हे होय. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, समाचार दर्पण हे भारतीय भाषेतून प्रकाशित होणारे पहिले वृत्तपत्र होय. पुढचा प्रश्न आहे, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, लॉर्ड कर्झन या गव्हर्नर जनरलने बंगालची फाळणी केली होती. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांचे राज्याभिषेक कोणी केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, गागा भट्ट यांनी शिवरायांचे राज्याभिषेक केले होते. पुढचा प्रश्न आहे, 1829 साली सतीची चाल बंद करणाऱ्या गव्हर्नर जनरलचे नाव काय होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लॉर्ड विल्यम बेंटिक या गव्हर्नर जनरलने 1829 साली सतीची चाल बंद केली होती. पुढचा प्रश्न आहे, इसवी सनाच्या 8व्या शतकात महाराष्ट्राचे कोणत्या घराण्याचा उदय झाला होता? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, राष्ट्रकूट या घराण्याचा इसवी सनाच्या 8व्या शतकात उदय झाला होता. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे हजारो अनुयायांसोबत कोणत्या तारखेस बुद्ध धर्म स्वीकारला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 14 ऑक्टोबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे हजारो अनुयायांसोबत बुद्ध धर्म स्वीकारला होता.
पुढचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी कोणत्या आयोगासमोर शिक्षणाच्या संदर्भात साक्ष दिली होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हंटर आयोग. या आयोगासमोर महात्मा फुले यांनी शिक्षणाच्या संदर्भात साक्ष दिली होती. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांचे नाव काय होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मालोजी भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा होते. पुढचा प्रश्न आहे, 1930च्या मुस्लिम लीगच्या कुठल्या अधिवेशनात कवी मोहम्मद इक्बालने मुस्लिम राष्ट्राची कल्पना मांडली होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अलाहाबाद या ठिकाणी 1930च्या मुस्लिम लीगची अधिवेशनात कवी मोहम्मद इक्बालने राष्ट्राची कल्पना मांडली होती. पुढचा प्रश्न आहे, इंग्रजांसोबत तैनाती फौजेचा करार करणारा पहिला भारतीय राज्यकर्ता म्हणजे डॅश डॅश होय. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हैदराबादचा निजाम म्हणजे इंग्रजांसोबत तैनाती फौजेचा करार करणारा पहिला भारतीय राज्यकर्ता होते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय स्वतंत्र चळवळीमध्ये भारतीय राजकीय असंतोषाचे जनक कोणाला म्हटले जाते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लोकमान्य टिळक यांना भारतीय स्वतंत्र चळवळीमध्ये भारतीय राजकीय असंतोषाचे जनक म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, भारत छोडो चळवळीमध्ये डॅश डॅश यांनी सातारा येथे प्रति सरकारची स्थापना केली. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नाना पाटील यांनी सातारा येथे प्रति सरकारची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांनी वयाच्या कितव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 16व्या वर्षी. शिवरायांनी वयाच्या 16व्या वर्षी स्थापनेची शपथ घेतली होती. पुढचा प्रश्न आहे, 1942च्या चलेजाव आंदोलनाचे महाराष्ट्रातील पुढीलपैकी कोणते शहर आंदोलनाचे केंद्र बनले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मुंबई हे शहर 1942च्या चलेजाव आंदोलनाचे महाराष्ट्रातील शहर बनले होते. पुढचा प्रश्न आहे, शिवराय स्वराज्याचे कितवे छत्रपती होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पहिले छत्रपती शिवराय स्वराज्याचे होते. पुढचा प्रश्न आहे, प्राचीन भारतातील सातवाहन घराण्याची राजधानी कोठे होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, श्रीरंगपट्टण या प्राचीन भारतातील सातवाहन घराण्याची राजधानी होती. पुढचा प्रश्न आहे, आर्याचे मूळ वसतिस्थान मध्य आशिया हे होय या मताचे जोरदार समर्थन कोणी केले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मॅक्स मुलर यांनी आर्याचे मूळ वसतिस्थान मध्य आशिया हे आहे या मताचं जोरदार समर्थन केले होते. पुढचा प्रश्न आहे, मुघल राजवटीमध्ये खालीलपैकी कोणाला जिंदा पीर म्हणून ओळखले जात असे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, औरंगजेब. या मुघल राजवटीमध्ये औरंगजेबला जिंदा पीर म्हणून ओळखले जात असे. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट कोठे ठरली होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट ठरली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतात ब्रिटिश काळात पहिले हंगामी सरकार केव्हा स्थापन झाले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सप्टेंबर 1946 साली भारतात ब्रिटिश काळात पहिले हंगामी सरकार स्थापन झाले होते. पुढचा प्रश्न आहे, स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख कोण होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बहिर्जी नाईक हे स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. पुढचा प्रश्न आहे, तानाजी मालुसरे यांनी कोणता किल्ला जिंकला होता? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कोंढाणा हा किल्ला तानाजी मालुसरे यांनी जिंकला होता. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीचा पर्याय ओळखा. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, गोपाळकृष्ण गोखले या चतुर्सूत्री हा चुकीचा पर्याय आहे आणि बरोबर पर्याय जर कोणता असेल तर चतुर्सूत्री कार्यक्रम हा लोकमान्य टिळकांचा आहे, लक्षात असायला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण भारतातील वायकोम सत्याग्रह चळवळ खालीलपैकी कशाशी संबंधित होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मंदिर प्रवेश या संबंधी दक्षिण भारतातील वायकोम सत्याग्रह चळवळ होती. पुढचा प्रश्न आहे, इसवी सन 1899मध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सदाशिव नीलकंठ जोशी यांनी इसवी सन 1899मध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व केले होते. पुढचा प्रश्न आहे, सन 1802मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला होता? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दुसरा बाजीराव पेशवे यांनी 1802मध्ये इंग्रजांची तैनाती फौजेचा करार केला होता. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले राजकीय संघटन खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बॉम्बे असोसिएशन या नावाने महाराष्ट्रातील पहिले राजकीय संघटना ओळखले जाते.
पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, लाल हरदयाल यांनी गदर संघटनेची स्थापना कोठे केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अमेरिका या ठिकाणी लाला हरदयाल यांनी गदर संघटनेची स्थापना केली. मित्रांनो, हे होते इतिहासावर आधारित जनरल नॉलेजचे प्रश्न आणि उत्तरं. कारण येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये स्पर्धा परीक्षांची भरपूर अशी बंपर भरती निघणार असून त्या सर्वांसाठी हे प्रत्येक स्पर्धा परीक्षांमध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्न आणि उत्तर आहेत. जसे की तलाठी भरती, पोलीस भरती, इतरही सरळ सेवा भरती आहे, त्यामध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्न आणि उत्तरं आहेत. जनरल नॉलेजचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि पुन्हा एकदा सांगते, यावर जर PDF पाहिजे असेल तर नक्की आपल्या व्हॉट्सअपवरती संपर्क करा.